आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अयोध्येत 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. संपूर्ण देशभरात या सोहळ्याची जय्यत तयारी ही या निमित्ताने करण्यात येत आहे. गाव पातळीवरील मंदिरांनीसुद्धा या निमित्त कार्यक्रमांचे भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मालवण शहरात माजी खासदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत भव्य असा दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. नेमकी काय या मागची रूपरेषा आहे, कशा पद्धतीत हा कार्यक्रम साजरा होणार आहे, याबाबत जाणून घेणार आपल्यासोबत भाजप जिल्हा उपाध्यक्ष आहेत विजय केनवडेकर. केनवडेकर साहेब, कशा पद्धतीने या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे आणि कसा सोहळा राहणार?
सोमवारी श्रीरामाची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होत आहे आणि ही हिंदू बांधवांसाठी आणि सर्व देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि 14 वर्षानंतर जेव्हा श्रीराम अयोध्येमध्ये परतले होते त्यावेळी सर्व जनतेने आपणहून दिवाळी साजरी केलेली होती. हा आता परत 500 वर्षानंतर आलेला, लढ्यानंतर आलेला यशस्वी विजयोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी 22 जानेवारी रोजी सर्वांना आवाहन केलेलं आहे, देशवासियांना आवाहन केलेलं आहे श्रीराम मंदिर ट्रस्टवाले. याचं औचित्य साधून आणि माननीय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या <clears throat> सूचनेनुसार या ठिकाणी 22 जानेवारीचा कार्यक्रम हा मोठ्या स्वरूपात आपण भव्य दिव्य केला पाहिजे. ह्या निमित्ताने माननीय निलेशजी राणे, मालवण कुडाळ विधानसभेचे संयोजक, यांनी भव्य दिव्य दीपोत्सव मालवण बंदर जेटी येथे करण्याचा मानस ठेवलेला आहे. 30 फूट उंचीची रामाची प्रतिमा, श्रीरामांची प्रतिमा या ठिकाणी स्थापित केली जाईल आणि त्याच्यासमोर इलेक्ट्रॉनिक 25,000 दिवे लावून पूर्णपणे परिसर हा दीपोत्सवाने साजरा केला जाईल. माननीय निलेश राणे साहेबांच्या संकल्पनेतून हा दीपोत्सव असला तरी माननीय निलेश राणे साहेबांनी आवाहन केलेलं आहे, आपल्या घरी 5 दिवे प्रज्वलित करून हा कार्यक्रम अनुभवण्यासाठी मालवण बंदर जेटीमध्ये मालवणवासियांनी यावं, या ठिकाणी दीपोत्सव साजरा करावा. सर्व जे देवस्थान कमिटीचे मानकरी आहेत त्यांना सन्मानपूर्वक त्या ठिकाणी बोलवून सन्मानपूर्वक त्या ठिकाणी दीपोत्सवाला सुरुवात केली जाईल. माननीय निलेशजी राणे स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि सर्व दीप पेटवून झाल्यानंतर एक प्रतिकात्मक अशी दिवाळी साजरी करण्यासाठी श्रीरामाचे असणारे कंदील आम्ही आकाशात दीप लावून 200 कंदील सोडणार आहोत. अशी पूर्णपणे ह्या कार्यक्रमाची रूपरेषा घेऊन माननीय निलेश राणे यांच्या आयोजनामार्फत आपण हे त्यांच्या नेतृत्वाखाली हा दीपोत्सव साजरा करत आहोत. न भूतो न भविष्यंती असा हा कार्यक्रम होणार आहे आणि ह्याच कार्यक्रमामुळे, अशा भव्य दिव्य कार्यक्रमामुळे जसा नेव्ही डेने 4 डिसेंबरच्या नेव्ही डेने मालवण शहर, मालवण परिसर हा जगविख्यात झाला. आधी होताच, त्याच्यावर आधी अधोरेखित करण्याचा प्रयत्न माननीय नरेंद्रजी मोदी यांनी केला. त्याच व्यती भव्य दिव्य करून मालवणमध्ये वेगळ्या प्रकारचा दीपोत्सव होऊन पर्यटनाला चालना पण याला मिळाली पाहिजे, त्याची चांगली प्रसिद्धी होऊन अशा प्रकारचे इव्हेंट हे मालवणमध्ये पण होतात, याचं आकर्षण सर्व महाराष्ट्रातल्या पर्यटकांना व्हावं असा संयुक्त सोहळा म्हणून आपण या ठिकाणी दीपोत्सव माननीय निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत.
काय मालवणवासियांना काय आवाहन करा?
मालवणवासियांनी हा भव्य दिव्य सोहळा अनुभवण्यासाठी यावं, त्या दिवे प्रज्वलित करण्यासाठी स्विच असतील ते सुरुवात करण्यासाठी मदत करावी. हा कार्यक्रम पक्षाचा नसून ही पूर्णपणे मालवणमध्ये दिवाळी साजरी करणारा हा कार्यक्रम आहे. सर्व जनतेला नम्रपणे विनंती आहे की आपापल्या घरी 5 दिवे प्रज्वलित करून आपण ह्या ठिकाणी ह्या मालवण बंदर जेटी या ठिकाणी कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि भव्य दिव्य सोहळा आपल्या उपस्थितीत व्हावा अशी आमची संकल्पना आहे आणि त्याला मालवणवासीय भरभरून आपल्याला सहयोग देतील ह्या विश्वासावर आपण हा दीपोत्सव करत आहोत.
न भूतो न भविष्यती असा हा सोहळा साजरा करण्यात येणार आहे असून मालवणवासियांनी या निमित्ताने उपस्थित राहावे अशा पद्धतीचं आवाहन आहे हे विजय केनवडेकर यांनी या निमित्ताने केलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह कृष्णा डरम, Kokansad live, मालवण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.